नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुम्हाला माहिती आहे मी जीवापाड मेहनत करतो आहे सर्व गरीब लोकांसाठी आणि गरीब लोक मला ओळखत नाही आहेत. मित्रांनो, तुमच्यासाठी खूप काही मी केलेलं आहे. मित्रांनो, मी अशी एक वेबसाईट बनवली आहे जी पूर्णपणे मोफत आहे. आतापर्यंत तुम्ही भारतामध्ये जेवढ्या वेबसाईट बघितल्यात त्या वेबसाईटला पैसे भरावे लागतात आणि मी जी वेबसाईट बनवली ती पूर्णपणे फुकट आहे, टोटल फुकट. यासाठी तुम्ही दुसरा व्हिडिओ बघू शकता, कारण मी या व्हिडिओमध्ये सगळंच काही सांगणार नाही आहे. फक्त हा व्हिडिओ बघ बनवण्याचा एवढाच हेतू आहे की बऱ्याच लोकांना सबस्क्राईब म्हणजे काय हे पण माहीत नाही आहे. मित्रांनो, मी खूप काही करत असतो तुमच्यासाठी, पण तुम्हाला ते घेता येत नाही आहे. मी हे वरवर बोलत नाही आहे, मी खरोखर करून दाखवलेलं आहे आणि बर बऱ्यापैकी लोकांसाठी केलेलं आहे, मी खूप लोकांसाठी केलेलं आहे. मित्रांनो, जी वेबसाईट जो माणूस पूर्णपणे मोफत ठेवतो, त्याचा सगळा खर्च स्वतः करतो, त्या माणसावर थोडा विश्वास ठेवायला हरकत नाही. मित्रांनो, माझं यूट्यूब चॅनल बघा, डायरेक्ट फोन नंबर शो दिसत आहेत, डायरेक्ट फोन नंबर दिसत आहेत स्थळांचे. असं होईल का? पण तुम्ही अवश्य बघा, माझे जेवढे जेवढे व्हिडिओ मी टाकतो त्या प्रत्येक व्हिडिओवरती डायरेक्ट स्थळांचे फोन नंबर दिसत आहेत. हे सगळं मी का केलं आहे? कारण मला गरिबांची दया आहे. गरीब लोकांचं नुकसान होऊ नये यासाठी मी खूप धडपडत असतो आणि आत्तापर्यंत कोणीही असं केलेलं नाही आहे आणि करणारही नाही, कारण प्रत्येकाला पैसा हवा असतो. मित्रांनो, मी सुद्धा पैसा कमवतो आहे, असं काही नाही आहे, पण प्रामाणिकपणे, कोणाला लुटून पैसा मी कमवत नाही आहे. मित्रांनो, तुम्हाला जर पूर्णपणे फुकट संपर्क हवे असतील, विवाहस्थळांचे पूर्णपणे फुकटमध्ये संपर्क हवे असतील, मोफतमध्ये हवे असतील, तर तुम्ही फक्त आणि फक्त एकदा सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला पैसे पडत नाहीत, लक्षात ठेवा. जर तुम्हाला कळत नसेल तर कोणाची तरी मदत घ्या आणि त्यांना विचारा की सबस्क्राईब कसं करायचं. फक्त एकदा सबस्क्राईब करून घ्या, बाकी काहीच करायचं नाही तुम्हाला, काहीही करू नका. फक्त एक सबस्क्राईबचं बटन दाबा. माझा जो हा व्हिडिओ चालू आहे एकदाच फक्त दाबायचं आहे, पुन्हा पुन्हा काही करायचं नाही आहे. आणि ते तसं केल्यानंतर माझे जेवढे व्हिडिओ दिसतील त्या प्रत्येक व्हिडिओवरती तुम्हाला व्हिडिओच्या खालती स्थळांचे संपर्क मोफतमध्ये दिसतील, खरेखुरे खरेखुरे फोन नंबर मोफतमध्ये दिसतील. मी कोणाला दुनियादारी करत नाही, मी कोणाला फसवत नाही आहे. आज तुम्ही बघताय मी माझा फोटोसुद्धा प्रत्येक व्हिडिओवरती माझा फोटो लावलेला आहे आणि जिथे जिथे माझा फोटो दिसतोय ते व्हिडिओ खरे आहेत.
<clears throat> बरेच लोक लोकांना चुना लावत आहेत. विवाहाच्या नावाखाली बऱ्यापैकी फसवणूक चालली आहे आणि मी प्रत्येकाचं भांडं फोडतो आहे. मित्रांनो, तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघा, तुमच्या लक्षात येईल लोक कसे फसवत आहेत. मी प्रत्येक गोष्ट सांगितलेली आहे, प्रत्येक गोष्ट त्याच्यामध्ये लोकांना कसं फसवण्यात येईल, कसं फसवणुकीचे नवीन नवीन प्रकार असू शकतात, हे सगळं मी उघड केलेलं आहे. त्यामुळे काळजी घ्या, कुठे फसू नका. लग्न प्रत्येकाला करायचं आहे. लग्न हा विषय अत्यंत नाजूक असल्यामुळे लोक या गोष्टीमधून फसवत आहेत. या लोकांवर कारवाई होणे पण कठीण आहे, परंतु मला जेवढं जमतं तेवढं मी करतो आहे. मी सगळंच करू शकत नाही, पण जे काही करतो आहे ते प्रामाणिकपणे करतो आहे. मित्रांनो, माझ्याकडून जर तुमची फसवणूक झाली असेल तर लीगली तुम्ही कारवाई करू शकता माझ्यावर. मी कोणालाही अजूनपर्यंत फसवलेलं नाही आणि भविष्यात तशी वेळ माझ्यावर येणार नाही. पण जे काय आहे ते तुम्हाला पटलं असेल तर तुम्ही फक्त सबस्क्राईब करा आणि एखाद्या सुशिक्षित व्यक्तीला भेटा की सबस्क्राईब कसं करायचं. बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे की आपण फोन आडवा पकडतो आणि आपल्याला सबस्क्राईबचं बटन दिसत नाही. फोन उभा पकडा, व्हिडिओच्या खालती सबस्क्राईब असं इंग्लिशमध्ये लिहिलेलं असेल, तुमची भाषा जी काय असेल, म्हणजे फोनमध्ये समजा तुम्ही मराठी केलं असाल तर मराठीमध्ये सदस्य सदस्यत्व असं काहीतरी असेल निवडा, किंवा इंग्लिशमध्ये सबस्क्राईब असं असेल, कळलं ना? मग ते फक्त बटन एकदा दाबायचं आहे. ते दाबल्यानंतर तुम्हाला कायमस्वरूपी स्थळं मोफतमध्ये दिसत राहतील. यूट्यूब तुम्ही कायम खोलत असता, प्रत्येक वेळी तुम्हाला यूट्यूबवरती काही ना काही व्हिडिओ बघत असता, त्यावेळी आमचे व्हिडिओ दिसतील आणि ते व्हिडिओ डायरेक्ट फोन नंबरसहित दिसतील. मित्रांनो, कळलं असेल तर इतरांना पण सांगा आणि फसवणुकीपासून वाचा आणि इतरांना पण वाचवा. तुम्ही आतापर्यंत जितके पैसे पेरलात ते सगळे पैसे वाया गेले असे समजा, त्या त्याचा विचार करू नका. आता तुम्हाला एकही रुपया कुठे खर्च न करता आपोआप स्थळं मिळून जातील एका जागेवर बसून. तुम्हाला जे व्हिडिओ दिसतात ते व्हिडिओ तुमच्या योग्यतेचे आहेत का बघा, ते व्हिडिओ तुमच्या एरियामधले आहेत का बघा, ते व्हिडिओ व्हिडिओ जे आहेत त्याच्यामध्ये तुमचे मनाप्रमाणे स्थळ आहे का बघा. जर असेल तर खालतील जो नंबर दिलेला आहे त्या नंबरावरती क्लिक मारा आणि डायरेक्ट त्यांना फोन लावा.
समजलं ना? म्हणजे याचा अर्थ काय, पूर्णपणे फुकट आहे, अजिबात कुठे पैसे पेरायचे नाही आहेत. आणि ही माहिती आवडली तर तुमच्या इतर ग्रुपमध्ये जेवढे जेवढे तुमचे ग्रुप आहेत व्हॉट्सअपचे, त्या ग्रुपमध्ये शेअर करा हा व्हिडिओ, कारण बऱ्याच लोकांना जागं करा की बऱ्यापैकी फसवणूक चालली आहे आणि सावध राहा. धन्यवाद.